उत्कर्षाची record break, record break, record break. Utkarsh Vikas Dudhbhate याची राष्ट्रीय मिलिटरी स्कूल बेळगावमध्ये निवड आणि प्रवेश, अभिमान आणि प्रेरणा. भारतातील 1.5 लाख विद्यार्थ्यांशी स्पर्धा करून उत्कर्ष विकास दूधभाते याची निवड राष्ट्रीय मिलिटरी स्कूल बेळगावमध्ये झाली हे निश्चितच अभिमानास्पद आहे. हे यश त्याच्या कठोर परिश्रम, समर्पण आणि उत्कृष्ट बुद्धिमत्तेचे फल आहे. उत्कर्ष हा महाराष्ट्रातून निवड झालेले 5 ते 6 विद्यार्थ्यांपैकी एक आहे. त्याने सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेत 300 पैकी 286 हे उत्तम गुण मिळवून देशात 14वा आणि महाराष्ट्रात दुसरा क्रमांक पटकावला आहे. त्याची आमच्या सातारा सैनिक स्कूलमध्ये पहिल्याच राऊंडला निवड झाली होती. तो एकमेव विद्यार्थी आहे ज्याला गणितामध्ये 150 पैकी 150 मार्क, IT आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन्हीमध्ये 50 पैकी 50 गुण मिळाले. या यशामध्ये त्याच्या कुटुंब आणि गोरे सरांच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाचा आणि प्रोत्साहनाचा मोठा वाटा आहे. आम्ही उत्कर्षला त्याच्या यशासाठी आणि भविष्यातील प्रयत्नांसाठी शुभेच्छा देतो. आपल्या मुलाचे भविष्य उज्ज्वल करा. सैनिक स्कूल, राष्ट्रीय मिलिटरी स्कूल आणि जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेची तयारी करा. SPI Chhatrapati Sambhajinagar आणि GSPI Nashik सारख्या उत्कृष्ट संस्थांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी त्याला मार्गदर्शन द्या. गोरे सरांचे सैनिक स्कूल मार्गदर्शन इन्स्टिट्यूट. आजच प्रवेश निश्चित करा.